सह्याद्रीच्या कुशीत भीमाशंकरच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरण, waterfall, trekking point, farm house करण्याकरिता कर्जत शहरापासून हाकेच्या अंतरावर निसर्गाच्या सानिध्यात आम्ही सुवर्ण संधी घेऊन आलोय. RN Valley agriculture plots for sale, clean property, well built road, cozy vibes, offered at ₹150 per square feet. Plot feature: MSEB electricity, water supply, road, pole facing. Rahul Developers, 918446955683, 919226973960. Address: Rajpe Ambivali, Karjat, Raigad 410201. शनिवारी रविवारी मोठ्या प्रमाणात पर्यटक, प्रवासी कर्जतला पसंती देतात. त्यामुळे 2 दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक कर्जतला एन्जॉय करण्यासाठी येत असतात. मात्र पोलिसांकडून वाहतूक कोंडीचं नियोजन होताना दिसत नाहीये. कारण 2 दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असताना सुद्धा, पोलिसांना माहीत असताना सुद्धा पोलीस याबाबत नियोजन का करत नाहीत, असा सवाल VikasNama करत आहे. अशाच प्रकारे वाहतूक कोंडी लोणावळ्यातही होत होती. मोठ्या प्रमाणात पर्यटक लोणावळ्यात जायचे, मात्र वाहतूक कोंडीमुळे अनेक पर्यटक कर्जतला यायला पसंती दर्शवतात. त्यामुळे वाहतूक कोंडी लोणावळ्यात होत असल्यामुळं आणि जवळ कर्जत असल्यामुळं अनेक पर्यटक कर्जतमध्ये एन्जॉय करण्यासाठी येतात. त्यामुळे लोणावळ्याचा पर्यटक वाहतूक कोंडीमुळे कर्जतला यायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे लोणावळ्यात वाहतूक कोंडी असल्यामुळं पर्यटक लोणावळ्यात जायचे बंद झाले. अशाच प्रकारे कर्जतमध्ये आता वाहतूक कोंडी होताना दिसून येते. याबाबत पोलिसांनी नियोजन करत नसल्यामुळं रिसॉर्ट मालकांवर आता उपासमारीची वेळ कर्जतचे पोलीस आणणार आहेत, हे मात्र तितकंच खरंय. 2 दिवस पोलिसांनी योग्य नियोजन केलं तर वाहतूक कोंडी होणार नाही. आमदार महेंद्र थोरवे यांनी वारंवार पोलिसांना सूचना आणि निर्देश देऊन सुद्धा पोलीस आमदारांच्या आदेशाची पायमल्ली करतायत का, असाच प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. त्यामुळे कर्जतचे पोलीस आदेशाची पायमल्ली आणि आदेश धाब्यावर बसवण्याचं काम कर्जतचे पोलीस करताना दिसून येत आहेत. त्यामुळे कर्जतमध्ये मोठ्या प्रमाणात रिसॉर्ट आहेत आणि त्या रिसॉर्टवर कर्जतचं जीवन सुरू आहे. मात्र पोलिसांनी खबरदारी घेणं आवश्यक आहे, अन्यथा या रिसॉर्ट मालकांवर तुम्ही उपासमारीची, आत्महत्या करण्याची वेळ आणू नका, आम्ही इतकंच सांगतो. त्यामुळे पोलिसांनी नियोजन करा. VikasNama, Karjat.